चांगल्या फरकाने निवडून येतील आणि मला आनंद आहे, सर्व सभासदांनी योग्य निर्णय घेतलेला आहे आणि छत्रपती सभासदांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की छत्रपती सभासद हा सुज्ञ तज्ञ तो संस्थेवर मनापासून प्रेम करतो.
बापू, किती वाजेपर्यंत निकाल हाती स्पष्ट होईल?
थोडंसं सगळे मतपत्रिका गोळा करणे, पुन्हा ते गट्टे बांधणे, हे तर थोडीशी वेळखाऊ प्रक्रिया आहे, त्याला प्रशासनाचा काही दोष नाही. मग आता मला वाटतं 12-1 तरी वाजतील हे सगळं व्हायला.
साधारणपणे किती मतांनी तुम्हाला विजय अपेक्षित आहे असं वाटतं?
5 ते 5,500 मतांनी हा पॅनल निश्चितपणे निवडून येईल अशी मला खात्री वाटते.
या निवडणुकीत कुठले मुद्दे प्रभावी ठरले की जे मतदारांसाठी, कारण स्वतःहून मतदार बाहेर पडलेत, 75% म्हणजे विक्रमी मतदान झालंय, त्याला कुठले मुद्दे कारणीभूत ठरले असं तुम्हाला वाटतं?
मतदान खूपच चांगलं झालंय. कारखान्याची आणि एकंदरीत सर्व अडचण पाहून सभासदांनी विश्वास ठेवला आहे. आदरणीय दादा आहेत, आदरणीय मामा आहेत आणि सर्व कामकाज नीट चांगलं करण्यासाठी, हा कारखाना परत ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी सभासदांनी स्वतः पुढाकार घेतला आणि मला खात्री आहे त्यांची सभासदांची भूमिकाच आम्हाला प्रेरणा देईल आणि हे काम आम्ही एकवीसजणच करू शकणार नाही, तर सर्व सभासदांच्या याला साथ लागेल आणि तो आशीर्वाद आम्हाला निश्चित मिळेल.
सभासदांनी तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, सभासदांचं कशा पद्धतीने आभार मानणार आहे?
सभासदांचे आभार मानायला आमचे शब्दच नाही. सभासदांनी ज्या अपेक्षा पूर्ण, ज्या अपेक्षा सभासदांच्या त्या पुऱ्या करणे हाच खऱ्या अर्थाने सभासदांच्या कामाचा अल्पसा मोबदला ठरेल. कारण सभासदांनी आता जे दिले ते भरभरून दिलेले, हे विक्रमी मतदान होणार झालेले आहे आणि हा जो लीड आहे हा सो प्रचंड असणार आहे. अलीकडच्या काळात इतकं मोठा लीड मला नाही वाटत छत्रपती कारखान्याच्या इलेक्शनमध्ये मिळालेला आहे.
बापू, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, दत्तात्रय भरणे असतील, यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली. आता आपल्या बाजूने पूर्णतः कल दिसतोय. आभार सभेचं कुठं आयोजन होणार आहे का या संदर्भात?
आणि निश्चितपणे त्या दोघांना विचारून आम्ही आभार सभा ठेवू आणि तेव्हा आपल्याला कळू.
साधारणपणे अध्यक्षपदाची म्हणजे जी तारीख आहे ती किती असेल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की छत्रपती कारखान्याचे वाहतुकीचे करार वगैरे करणं गरजेचं आहे, तो सगळा वेळ पाळायचा म्हटलं तर कशा स्वरूपात तुम्ही हे करणार, नियोजन करणार?
आता मतं मोजण्याची प्रक्रिया साधारण उद्यापर्यंत संपेल, नंतर मग पुढील प्रक्रिया चालू होईल, नंतर संचालक मंडळाची पहिली मिटिंग बोलवली जाईल आणि त्यात असे अध्यक्षपद निवड होईल. ही आत्तापर्यंतची प्रथा आहे अध्यक्ष उपाध्यक्ष.
छत्रपती कारखाना सध्या आर्थिक अडचणीमध्ये आहे. आपण हा मुद्दा समोर करून कारखाना कशा परिस्थितीत अडचणीतून बाहेर पडू असं अभिवचन दिलं होतं, तर त्या अनुषंगाने निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आपले पुढे भूमिका काय राहणार आहे?
निश्चितपणे आम्ही सर्व आढावा घेऊ. एकंदरीत कुठं बचत करायला लागेल. प्रथम आमचं प्राधान्य राहील येत्या सीझन तोडणी मात्र करार करणे, मशिनरी ओव्हरऑलिंग करणे, जे जे रेट देणे ते पाहणे आणि जे जादा दराचं कर्ज आहे अन्य कारणावर घ्यायला लागलेले ते कमी दराचं घेऊन आहे ते कर्ज कसं टेकओव्हर करता येईल. थोडक्यात सर्व बाबतीत फायनान्शियल प्लॅनिंग करून तज्ज्ञांचा सल्ला घेऊन आम्ही सर्व करू. आम्हाला खात्री आहे सर्व करत असताना छत्रपती पूर्वीच्या अवस्थेत आल्याशिवाय राहणार नाही.
प्लॅनिंगचा मुद्दा तुम्ही सांगितला, खरं तर निवडणूक होण्यापूर्वीच तुम्ही यात भाग घेत आहात आणि सगळी माहिती घेत आहात. जसं की अजित पवारांनी स्वतः सांगितलं होतं की गोष्टीबाबत आम्ही लक्ष घातलं आणि कारखान्याचे काही पैसे वाचले. तशा अंगानं काही कामांचं नियोजन तुमचं आहे का?
चालू आहे आता. काही प्रस्ताव पाठवायचे त्या आदरणीय दादाने त्याची फोन केला. एका ठिकाणी 50 लाख रुपये एक शासनाने फी सांगितली होती, ती पण दादांच्यामुळे माफ झाली. अशा पद्धतीने रोज मी माहिती घेतोय, परंतु प्रत्यक्ष अधिकारपद चालू व्हायला किंवा काय नव्या संचालक मंडळात काम चालू व्हायला हे चेअरमन आणि पहिल्या मिटिंगनंतरच होईल. चेअरमन निवडीनंतरच नवीन संचालक मंडळ अस्तित्वात येईल, तोपर्यंत जुनंच असतं.
कोणत्याही पैशाचा आमिष किंवा इतर कुठलीही आमिष न दाखवता सभासदांनी स्वतःहून मतदान केले. त्याचबरोबर जसं की क्रॉसिंग खूप मोठ्या प्रमाणात होईल असं चर्चा होती, पण तसं कुठेही सभासदांनी केलं नाही. तुम्ही काय सांगाल?
तसं फारसं कुठं काय झालं नाही, कुठं आमिषवर कोणाला दाखवलं गेलं नाही, दाखवायची गरज पडली नाही. मी मगाशी सांगितलं, छत्रपती सभासद हा महाराष्ट्रातला एक वेगळाच आगळावेगळा सभासद आहे. हा सभासद कारखाना माणूस प्रेम करतो, तो सुज्ञ, तज्ञ, त्यांनी कारखान्याची काळजीपोटी सर्व केलेले, त्यामुळे निश्चितच पुढचं भविष्य मला चांगलं वाटतं छत्रपती.
आता जे 3 निकाल आले बापू, त्याच्यामध्ये बाद मतदानाची जी संख्या पाहिली तर जरा थोडी जरा विचार करायला लावते, तर हे कशामुळे झालं असावं? म्हणजे
एका वेळी ती मतपत्रिका दिली गेली सगळ्या गटाची, त्यात थोडंसं काय मंडळींचं जमलिंग झालं, त्यामुळे ती बात दिसते. ते काय असं काहीतरी म्हणजे जाणीवपूर्वक केलं असं काय नाही, चुकून ते घडले. काहींच्या मतपत्रिका कोऱ्या पडल्या, काहींना लक्षात आलं, हे होतं दरवेळी थोडंफार होतं.
Thank you.
Thank you.